जय हिंद. मित्रांनो, पोलीस भरतीला गोळा खूप म्हणजे खूप अति महत्वाचा आहे. 15 मार्क आपल्याला हातातले आहेत आणि ते मिळालेच पाहिजेत. खूप साऱ्या मित्रांच्या शंका आहेत की सर आमचा गोळा जात नाही, गोळ्याला झटका कसा बसला पाहिजे. हा व्हिडिओ बनवण्यासाठी म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवा. याच्यामध्ये कुठल्याही टेक्निक नाहीये, कुठल्याही प्रकारची ताकद नाहीये, फक्त छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते समजून घ्यायचे आहेत की आपलं चुकतंय काय. महत्वाचं म्हणजे आपला जो गोळा आहे, हा व्हिडिओ थोडा सविस्तर होणार आहे. आपल्या यूट्यूबचे जेवढे पण सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी आहेत आणि हा सगळ्या मित्रांपर्यंत जे पोलीस भरती करतायत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. गोळ्याचं वजन, गोळ्याचे जे वजन आहे 260 म्हणजे 7.5 किलोपेक्षा कमी आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर गोळ्याचा जो सर्कल आहे, गोळ्याचं सर्कल पुढे आहे थोडंसं. मोजमाप घेत असताना आपल्याला 1.5चा जो हे आहे तो सर्कल घ्यायचा आहे, म्हणजे 2.10 पर्यंत तुमचं सर्कल होऊन जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोळा टाकतायत ना, तर गोळ्यासाठी तुमच्या समोर गोळ्याची फळी घ्या, दगड घ्या, पण काही ना काहीतरी ठेवूनच गोळा टाका. त्याने काय होणार आहे, तुमचा फॉल जाणार नाहीये. त्यासाठी हा फळी असणं गरजेचीच आहे, त्याच्यामुळे तुमचा फॉल वाचतो आणि भरतीला जाताना तुम्हाला प्रॅक्टिस होऊन जाईल. कारण भरतीच्या ग्राउंडला अशी फळी असते तर आपला फॉल जाण्याचा एक चान्स वाचतो. त्यानंतर जो पुढचा जो मोजमाप आहे ते आपल्याला 8.5 मीटर पर्यंत गोळा गेला पाहिजे. आता आपल्याला गोळा जात नाहीये, आता गोळ्यासाठी करायचं काय आहे, एकदम नॉर्मली प्रॅक्टिस करत असताना शॅडो प्रॅक्टिस करायची आहे. बघा समोर इकडे थोडंसं जवळ घ्या, पायाचं खांद्याच्या नुसार पायामध्ये थोडासा गॅप घ्यायचा आहे, पहिला पाय थोडासा पुढे घ्यायचा आहे, गोळा मानेवरतीच ठेवून द्यायचा आहे. एकला बघा खाली जायचंय, गेला, दोनला पुढे यायचंय, आला माझा पाय इथे बरोबर जागेवरती, आणि तीनला पुश करायचंय. याच्यामध्ये काय होणार आहे, तुमच्या पायाचा, कमरेचा आणि हाताचा झटका, या तिन्हीचा झटका एकदम होणार आहे, तेव्हा तुमचा गोळा जाणार आहे. परत बघून घ्या, एकला खाली गेलो गेलो, पुढचा पाय पंजावरती येऊ दे, दोनला पुढे आलो, इथे फाऊल जात नाही, माझा लक्षात ठेवा, माझा पाय दोनला पुढे बरोबर इथे देतोय, आणि तीनला डायरेक्ट कंबर फिरवायची आहे आणि हाताने पुश करायचंय. हे समजून घ्यायचं. आता गोळा टाकून दाखवतो, बघून घ्या. एकला खाली आलो आलो असंच होतो ना, बरोबर. दोनला पुढे आलो इथे आणि खालीच त्या स्पीडने तुम्हाला वरती पुश करायचंय. पुश, 3. हा जागेवरून तुमचा नाही बोलला तरी 12 मार्काचा गोळा जातो.
ह्याची जर का तुम्ही प्रॅक्टिस करताय गोळ्यामध्ये 8 ते 10 दिवसामध्ये नक्की फरक पडणार आहे. फक्त याची प्रॅक्टिस तुम्ही करायची, कंटिन्यू सतत सतत प्रॅक्टिस करा. थांबव जरा. जागेवरून किमान तुमचा 10 मार्काचा 12 मार्काचा गोळा गेला पाहिजे. जागेवरून हीच पद्धत दाखवतो तुम्हाला. 1, 2, 1 ला खाली, 2 ला पुढे, 3 ला पुश. आरामात गोळा ना 12 पर्यंत जातो फक्त 3च्या स्टेप मध्ये. आता तुम्हाला आउट ऑफ गोळा दाखवतो. नाकाने लांब श्वास घ्यायचा आहे, तेवढाच तोंडाने सोडायचा आहे. आवाज खूप तेवढाच महत्वाचा आहे. आवाज काढा, गोळा पहिल्यापेक्षा चांगला फरक पडेल. तुम्ही लांब श्वास घ्यायचा आतमध्ये गोळा टाकण्याच्या वेळेस आणि सोडायचा आहे. इथे वेळ घालू नका, क्विकली चला. नाकाने लांब श्वास घेतला, तेवढंच खाली जायचं आहे, तेवढं स्पीडमध्ये पुश करायचं आहे. रेडी? गोळाला आवाज तेवढाच खूप महत्वाचा आहे. आणि तुमची स्पीड वाढण्यासाठी तुम्हाला ABCD करणं गरजेचं आहे. गोळासाठी वर्कआउट काय केला पाहिजे पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. जय हिंद.